नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला भरलेलं कारलं अगदी 8 दिवस प्रवासात नेण्यासाठी बिलकुल कडू न होणारं असं कारलं बनवून दाखवणार आहे. तर त्याकरता व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. चला तर आता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर मसाला मी भाजून घेतलेला आहे, थोडं सुकं खोबरं घेतलेलं आहे, धने भरपूर घ्यायचे, शेंगदाणे थोडेसे घेतले, पांढरे तीळ, गूळ, चिंच, लसूण 10-12 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचा कांदा लसूण मसाला, लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा आणि 1 चमचा आपलं काश्मीरी तिखट घेतलेलं आहे कलरसाठी. आणि इथे आपल्याला आता मिक्सरमध्ये मसाला टाकून घेतल्यानंतर तो मीठ टाकून आपल्याला वाटून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, कारण आपण कारल्याला सुद्धा मीठ टाकलेलं आहे. तर कारले अशा प्रकारे आपल्याला उभे कापून घ्यायचे आहे, त्यातल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आणि त्यामध्ये 1 लिंबू पिळून आणि 1 चमचा मीठ टाकून एक अर्धा तास आपल्याला हे पाण्यात ठेवायचे आहे, जेणेकरून त्याचा कडवटपणा हा कमी होईल. त्यानंतर हे धुवून काढायचे आहे आपल्याला पाण्याने आणि त्यातल्या सगळ्या बिया काढून टाकलेल्या आहे. आता हा मसाला बघा, पाणी न टाकता मसाला दळून घेतलेला आहे. तर खूप मोठा व्हिडिओ मी बनवलेला नाही, कारण मोठे व्हिडिओ कोणी जास्त बघत नाही ना, म्हणून शॉर्टमध्येच तुम्हाला मी सविस्तर याची माहिती सगळी सांगितलेली आहे. आणि आता हा मसाला आहे ना आपल्याला कारल्यांमध्ये असा भरून घ्यायचा आहे ना, तर जेवढा तुम्हाला मसाला गच्च भरता येईल ना तर तेवढा भरून घ्यायचा, जेणेकरून आतपर्यंत पूर्ण कारल्याला मसाला लागेल आणि कारले हे कडू होणार नाही. तर अशा प्रकारे पूर्ण कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आणि वरूनसुद्धा आपल्याला कारल्याला मसाला अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आहे. तर सगळ्या मसाले असे घोळून घ्यायचा असा मसाल्यामध्ये कारले. तर असे सगळे कारले आपण अशा पद्धतीने भरून घ्यायचे आणि ते असे घोळून घ्यायचे आहे, जेणेकरून पूर्ण कारल्याला मसाला लागला जाईल. तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण कारल्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि पूर्ण मसाला आपला पूर्ण संपलेला आहे. तर आता इथे आपल्याला कुकरमध्ये करायचं आहे. इथे पाणी अजिबात आपल्याला वापरायचं नाही ना, म्हणून थोडंसं इथं तेल लागणार आहे आपल्याला जास्त. तर हे कुकरमध्ये करायचं आहे. तुम्ही तव्यावर, कढईत कशातही करू शकता, पण कुकरमध्ये पटकन होतो म्हणून इथे मी कुकरचा वापर केलेला आहे. आता यामध्ये तेल तापल्यानंतर कारले सोडून घ्यायचे आहे आणि गॅस अगदी कमी करायचा, एकदम जितका कमी होईल तेवढा कमी करायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर हे कारले आहे ना आपल्याला तेलामध्ये चांगले 5 मिनटं परतून घ्यायचे. आता थोडासा हा मसाला उरला आहे ना तो पण वरतून टाकून घ्यायचा आहे.
आता आपल्याला मसाले कारले आहे ना पूर्ण तेलामध्ये परतून घ्यायचे आहे चांगले, सगळ्या बाजूनी त्याला तेल आणि मसाला लागला गेला पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावून आपल्याला एक 10 मिनटं फक्त कारल्याला वाफ द्यायची आहे, पण ती पण कमी गॅसवर, गॅस फुल करायचा नाही, नाहीतर तुमचा पूर्ण मसाला हा जळून जाईल. म्हणून गॅस कमी गॅसवर आपल्याला हे कारले शिजवून घ्यायचे आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने अगदी 10 मिनिटात हे कारले तयार होतात आपल्याला प्रवासात नेण्यासाठी किंवा डब्याला देण्यासाठी. बघा आपले कारले तयार झालेले आहे. तर काढताना माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला आहे. तर अशा प्रकारे हे कारले झालेले आहे आणि शिजले पण आहे, छान मऊ झालेले आहेत. तर याच्यात पाणी न वापरल्यामुळे हे कारले तुम्ही भरपूर दिवस प्रवासात नेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ही कारल्याची भाजी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती मात्र वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.